हे ब्राम्ही आहे आणि हे मंडूकपर्णी आहे.
ही मंडूकपर्णी आणि ही ब्राम्ही.
ब्राम्ही.
हां.
आम्ही आता ब्राम्ही आणि मंडूकपर्णी लावत आहोत आणि हे असं कट करून लावायचं, असं 5-6 तुकडे करून लावायचे ह्याचे.
हां, प्रत्येकाला थोडे मुळी येईल असं जे आहे हेच आपण कट करू शकतो. हां, आणि कसं दाखव बरं. हां,
हिथमुळे तर हिथनं तोडायचं.
हां हां हां, थोडीशी मुळी आणि थोडं वरचे हे असं आलं तर आता कट कसं आहे ते दाखव मला ते. हां, असं थोडी मुळी आणि थोडी पानं असलेली. हां, या पद्धतीनं मंडूकपर्णी लावायची. आणि ब्राह्मीचं पण दाखव. ठीक आहे, ओके ते. हां,
हे
त्याला पण मुळ्या फुटलेल्या आहेत सगळीकडे. हां,
आता असं ह्याचे तुकडे करायचे.
हां,
असे
आणि तसं लावता येऊ शकतं. येस. हां, याचा उपयोग काय काय आहेत?
याचा बुद्धी, स्मृती, एकाग्रता वाढवण्यासाठी आणि मानसिक आजारासाठी याचा उपयोग होतो. आम्ही आता ह्याची ब्राम्ही घृत आणि ब्राम्ही कल्प करणार आहोत.
येस, ब्राम्ही घृत, ब्राम्ही कल्प आपण याचं बनवणार आहोत, बनवत असतो. आणि हे आता मंडूकपर्णी आणि ब्राह्मीचं आपण आता वाढवणार आहोत आणि पावसाळ्यामध्ये तर आणखीन आपण जास्त लावणार आहोत. छान.